नमस्कार, मी प्राजक्ता आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण आंबा खोबऱ्याची वडी बनवणार आहोत. आंब्याची वडी बनवण्यासाठी एक वाटी ओलं खोबरं, एक वाटी आंब्याचा रस आणि एक वाटी साखर हे मी सर्व एकाच मापाने घेतलं आहे. थोडंसं तूप आणि वेलची पावडर एवढं साहित्य आपल्याला लागेल. खोबरं, साखर आणि आंब्याचा रस हे मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता एक नॉनस्टिक कढई गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेऊया. त्यानंतर वाटून घेतलेलं आंब्याचं मिश्रण या कढईमध्ये घालून घेतलं. आता हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. यामध्ये आता वेलची पूड घालून घेऊया. आंब्याचा रस तर आहेच आणि यामध्ये साखर असल्यामुळे हे मिश्रण सुरुवातीला थोडंसं पातळ दिसतं. आता हे वडीचं मिश्रण उकळायला सुरुवात झाली आहे. पाच ते सात मिनिटांमध्ये हळूहळू हे मिश्रण सुकायला सुरुवात होते आणि यातला पाण्याचा अंश कमी होतो. हे मिश्रण सुकल्यानंतर वड्या पाडण्यासाठी एका ताटलीमध्ये थापायचे आहे, त्यामुळे एका ताटलीला मी आतून अशा प्रकारे तूप लावून घेतलं आहे. हे वडीचे मिश्रण एका ठिकाणी राहिले तर तळाला करपते आणि त्यामुळे वडीमध्ये काळपटपणा येतो, म्हणून हे सतत ढवळत राहावे लागते. आता या स्टेजला हे मिश्रण एका ठिकाणी गोळा व्हायला सुरुवात झाली आहे. अजून तीन ते चार मिनिटं आपल्याला हे ढवळायचं आहे. वड्या पाडण्यासाठी आता हे मिश्रण तयार झाले आहे, त्यामुळे मी गॅस ऑफ करून टाकला. तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये आता हे मिश्रण थापून घेऊया. एका वाटीचा वापर करून हे मिश्रण सर्व बाजूंनी एकसारखे पसरवून घेतले. गरम असतानाच आपण हे ताटामध्ये थापून घेतले आहे, त्यामुळे प्लेन करून झाल्यानंतर दोन मिनिटे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर एका सुरीला तूप लावून आपल्याला आवडेल त्या आकारामध्ये नारळ आणि आंब्याच्या या वड्या पाडून घ्याव्यात.
तर आजचा हा नारळ खोबऱ्याच्या वडीचा किंवा बर्फीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Malvani Lifestyleला जरूर सबस्क्राईब करा.